नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करणार, मंत्री आदिती तटकरे यांचं वक्तव्य. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी सेविकांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये कशा पद्धतीने सुधारणा करण्यात येणार आहे व मंत्री आदिती तटकरे यांचं वक्तव्य काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता, एकूणच काय अपडेट आहे. अंगणवाडी सेविकांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करणार, मंत्री आदिती तटकरे. बघा, आज मंत्रालयातील दालनात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करण्याबाबत बैठक घेतली. यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिला जाणारा प्रोत्साहन भत्ता त्यांच्या एकत्रित कामावर आधारित होता, परंतु आता अंगणवाडी केंद्राकरिता निकष निश्चित करण्यात येतील. बघा, कशा पद्धतीने अंगणवाडी केंद्रासाठी निकष निश्चित करता येणार आहे. आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आजच्या या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही निकष ठरवलेले आहेत. बालकांमधील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यासाठी आणि पूर्वशालेय शिक्षणाच्या या दर्जामध्ये सुधारणा घडवण्यासाठी एकात्मिक बालविकास सेवांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर या ठिकाणी देण्यात येईल. या अंगणवाडी केंद्राचे गुणवत्तापूर्ण मूल्यमापन करून त्यानुसारच प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. बघा, एकूणच अंगणवाडी सेविकांना कशा पद्धतीने प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, तर एकूणच अंगणवाडी केंद्राकरिता निकष जे ठरवलेले आहेत त्या निकषाच्या आधारावरती या ठिकाणी बालविकास सेवाच्या या प्रभावी अंमलबजावणीवर या ठिकाणी भर देण्यात येणार आहे. आणि जे अंगणवाडी केंद्र आहेत त्या अंगणवाडी केंद्राचे गुणवत्तापूर्ण मूल्यमापन म्हणजे इव्हॅल्युएशन करून त्यानुसारच प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. याच बैठकीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंती दिनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण करण्याचा निर्णयही या ठिकाणी झाला आहे. बघा, हाही निर्णय या ठिकाणी झालेला आहे. या बैठकीस राज्यमंत्री श्रीमती मेघनाताई बोर्डीकर, दूरदृश्य प्रणालीद्वारे महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव व तसेच या ठिकाणी पाहू शकता कोण कोण उपस्थित होते.
सहसचिव वीरा ठाकूर, उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी आदी अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. बघा, एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी ज्या सेविका आहेत त्या सेविकांना देण्यात येणाऱ्या प्रोत्साहन भत्त्याच्या निकषामध्ये सुधारणा करणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी या ठिकाणी दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.